नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे MH-Gk in Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, यामध्ये सुद्धा आपण पुढच्या 5 मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे 10 महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतात द्राक्षांचे उत्पादन सर्वात जास्त कुठे होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, नाशिक. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यातील नाशिक या शहरामध्ये द्राक्षांचे म्हणजेच अंगुराचे उत्पादन सर्वात जास्त होते. दुसरा प्रश्न आहे, भारत कोणत्या वर्षी स्वतंत्र झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, 1947. मित्रांनो, आपला भारत 1947ला स्वतंत्र झाला होता. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला होता. तिसरा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त प्राणी राहतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, ब्राझील. मित्रांनो, ब्राझील या देशामध्ये ॲमेझॉनचे जंगल आहे आणि ॲमेझॉनचे जंगल हे जगातील सर्वात मोठे जंगल आहे आणि याच जंगलामध्ये सर्वात जास्त प्राणी राहतात. त्यामुळे जर सर्वात जास्त प्राणी कोणत्या देशात राहतात हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर होईल ऑप्शन नंबर 2, ब्राझील. चौथा प्रश्न आहे, भारतातील सर्वात लांब नदी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, गंगा. मित्रांनो, गंगा नदी ही भारतातील सर्वात लांब नदी आहे. पाचवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात रुंद नदी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, ब्रह्मपुत्रा. मित्रांनो, ब्रह्मपुत्रा नदी ही भारतातील सर्वात रुंद नदी म्हणून ओळखली जाते. सहावा प्रश्न आहे, भारत इतर देशांना सर्वात जास्त काय पाठवतो? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, दागिने, दुधापासून बनलेले पदार्थ आणि चमड्यापासून बनलेले पदार्थ या सर्वांचे उत्पादन भारतामध्ये सर्वात जास्त होते आणि ज्या पद्धतीनं आपण इतर देशांकडून पेट्रोल किंवा इतर पदार्थ विकत घेतो त्याप्रमाणे आपला भारत देश पूर्ण जगाला दागिने, दुधापासून बनलेले पदार्थ आणि चमड्यापासून बनलेले पदार्थ पाठवतो. सातवा प्रश्न आहे, माणसाच्या चेहऱ्यात एकूण किती हाडे असतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 1, 14. मित्रांनो, माणसाच्या पूर्ण चेहऱ्यामध्ये एकूण 14 हाडे असतात, जसे की कानाचे हाड, नाकाचे हाड, या पद्धतीने सर्व मिळून एकूण 14 हाडे माणसाच्या चेहऱ्यामध्ये असतात. आठवा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय पदार्थ कोणता आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2, खिचडी. मित्रांनो, खिचडी या पदार्थाला भारताचा राष्ट्रीय पदार्थ म्हणून ओळखतात, पण काहींच्या मते भारताचा राष्ट्रीय पदार्थ कोणताच नाही असे त्या ठिकाणी नोंद झालेली नाही की भारताचा राष्ट्रीय पदार्थ हा खिचडी आहे. पण खिचडी हा पदार्थ भारतामध्ये सर्वात जास्त प्रसिद्ध आहे. सर्व राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने खिचडी बनवल्या जाते, त्यामुळे खिचडीला भारताचा राष्ट्रीय पदार्थ म्हणून ओळखतात. नववा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात अंड्यांचे उत्पादन सर्वात जास्त होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, आंध्र प्रदेश. मित्रांनो, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये अंड्यांचे उत्पादन सर्वात जास्त होते आणि आंध्र प्रदेश या राज्याला अंड्यांची कटोरी म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते अंडे शाकाहारी आहे की मांसाहारी? याचे ऑप्शन आहेत शाकाहारी, मांसाहारी आणि तुमचे उत्तर जे काय असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.